प्रहार पक्षाचे बच्चू कडू साहेब गेले शेतकऱ्याच्या प्रश्नावर शेतकऱ्याला पूर्ण कर्जमाफी व अपंगांचे जे थकीत वेतन जे आहे त्या संदर्भात गेले 7 दिवस झालं, आज 7वा दिवस आहे, ते उपोषणाला अमरावती तुकडोजी महाराज यांच्या समाधीच्या गावी बसलेले आहेत. त्याला पाठिंबा म्हणून उद्या राजू शेट्टी साहेब तसेच जरा मनोज जरांगे पाटील साहेब यांनी उद्या चक्काजामचं आवाहन केलेलं आहे. त्यांना समर्थन म्हणून बळीराजा शेतकरी संघटना सातारा जिल्हा व आमचे कार्यकर्ते आणि शेतकरी मिळून आम्ही त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही सर्व पक्षीय पाठिंबा देत आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी पण आपल्या प्रश्नासाठी जागोजागी रस्त्यावर उतरावं असे बळीराजा शेतकरी संघटना म्हणून आवाहन करीत आहे. त्याचप्रमाणे शासन त्याची हेळसांडपणा करत आहे, त्या हेळसांडपणा करू नये म्हणून आपण सर्वांनी या प्रश्नावर जागृत होऊन प्रत्येक ठिकाणी जागोजागी चक्का जाम केला पाहिजे आणि त्याला समर्थन दिलं पाहिजे, कारण दोन्ही प्रश्न हे आपल्या पोटाच्या निगडीत आहेत. तरी पुन्हा एकदा मी सांगतो की सर्व शेतकऱ्यांनी व सर्व व्यापाऱ्यांनी या चक्का जाममध्ये सामील व्हावं व बच्चूभाऊंच्या मागे उभे राहावे. आम्ही तसं तर गमीनी काव्यानेच आम्ही चक्काजाम करायचं म्हटलं होतं, परंतु आम्ही प्रशासनात जाग यावी म्हणून कराड तहसीलदार कार्यालयाच्या समोर आम्ही चक्काजाम आंदोलन करणार आहे.
उद्या होणाऱ्या चक्काजामला राष्ट्रीय समाज पक्ष पाठिंबा देत आहे.